राम राम मंडळी, एवढी स्वादिष्ट भाजी बघून तुमच्याही मनात विचार येत आहे की ही भाजी आहे कशाची आणि तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं आहे की नाही. बघा किती सुंदर दिसत आहे, अगदी बघता क्षणीच असं वाटत असेल की जाऊन दोन घास खाऊन यावं, हो की नाही. तर ती भाजी कशाची आहे ते तर मी तुम्हाला समोर सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम मंडळी, आपल्या सर्वांच्या Aai Majhi ladaachi या चॅनलवर स्वागत आहे. तर आता आपण बनवत आहोत एकदम स्वादिष्ट आणि सर्वांनाच आवडेल अशी, पण ती सर्वांची आवडती नाही आहे, पण सर्वांनाच आवडेल अशी भाजी. ती म्हणजे काय ते ते समोर सांगतो, पण आधी आपण त्याची प्रोसेस बघूया. त्यासाठी काय केलेलं आहे, मी इथे थोडंसं घेतलं होतं खोबऱ्याचं कीस, आणखी दालिया, 2 कांदे आणि एक टोमॅटो, 2 टोमॅटो. हे सर्व व्यवस्थित चांगलं मस्त तेलामध्ये खरपूस भाजून घेतलं. सर्वात पहिले तर कढईत तेल टाकलं, त्यामध्ये कांदे आणि खोबरं, दालिया हे सर्व भाजलं. ते भाजत आल्याच्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून व्यवस्थित भाजून घेतलं आणि लसूण आणि थोडंसं अद्रक देखील टाकलं. हे सर्व टाकल्यानंतर सर्व व्यवस्थित भाजल्यानंतर काय केलं, त्याला मिक्सरमधून चांगलं बारीक त्याचं वाटण तयार करून घेतलं. त्याच्यानंतर इकडे काय केलं आहे, मी तीच कढई ठेवली, कारण की तीच कढई ठेवलं ना जास्तचे भांडे पडत नाही. कढईमध्ये पुन्हा तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली आणि टाकलेला आहे कढीपत्ता. आणि हो मंडळी, जेव्हा तुम्ही ही फोडणी द्याल ना त्याच्यामध्ये 4-5 मेथीदाणे नक्की घालचा बरं का. आणि इथे टाकलेले आहे 4-5 लसणाच्या कड्या बारीक बारीक काप करून, सोबत एक तमालपत्र आणि एक चक्रीफूल जे होतं म्हणून टाकलेलं आहे, नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. हे सर्व व्यवस्थित शिजल्यानंतर त्यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं अगदी ताजं, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि हो मंडळी, या भाजीमध्ये कढीपत्ता घालायचा म्हणजे घालायचाच, कढीपत्ता बिनाचं काम तेवढं काही टेस्टी बनत नाही. बघा आता मस्त हे सर्व वाटण टाकल्यानंतर मंद आचेवर त्याला 2-3 मिनिट तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं. हे लक्षात ठेवा की 2 ते 3 मिनिट मंद आचेवर त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित शिजू द्यायचं. त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणाल की मी याच्यात काय टाकलेलं आहे, तर याच्यात टाकलेली आहे मी चणाची डाळ. चण्याची डाळ मी अर्धा एक तासाच्या आधी भिजू टाकलेली होती. ही भिजवलेली चण्याची डाळ आहे.
चण्याची डाळ टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडंसं तेल सुटेपर्यंत आणखी त्याला शिजू द्या. आणि आता त्याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत तर बघा मंडळी, ज्याची आपण भाजी बनवत आहोत ना ते म्हणजे काय, भोपळा. तुम्ही काय म्हणता, हा कोवळं, तुम्ही काय म्हणता माहीत नाही बाबा याला, पंपकिन. त्याची व्यवस्थित साल काढून घ्यायचे, बारीक बारीक कट करून घ्यायचं आणि मग यामध्ये टाकून घ्या. तसा बाजारात भोपळा नेहमीच स्वस्त भेटते बरं का, कोवळा नेहमीच स्वस्त भेटते, पण जास्त लोकांना आवडत नाही आणि ते जास्त लोकं खात पण नाही. पण ही भाजी एकदम एखाद्या कार्यक्रमात वगैरे बनते ना तशी बनलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय टाकलेलं आहे, चवीपुरतं तिखट, लाल तिखट. आणि हो, आठवणीनं टाकायचं ते म्हणजे का आता आमचूर पावडर, गोडा मसाला आणि तुमच्या डब्यात आणखी जे काही मसाले असेल ते आणि हळद, हे सर्व टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. आमचूर टाकायला विसरू नका म्हणजे झालं. ठीक आहे, आता पुन्हा मिक्स करून घ्या. तेल सुटेपर्यंत त्याला व्यवस्थित शिजू द्या. आणि आता टाका त्यामध्ये मीठ. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि हो, आता टाका पाणी. आता पाणी तुम्हाला जेवढं पाहिजे तुम्ही तेवढं टाका, म्हणजे खूपही नको टाका, भाजी शिजायला एकच टाका, म्हणजे भाजी आपली एक नंबर लागते बरं का. बघा, आणि हे सर्व करताना गॅसची फ्लेम खूप जास्त नका ठेवू, नाही तर जळून जाईल आपली भाजी. आता बघा, त्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मस्त भाजीला शिजू द्या. आणि एक गोष्ट राहिली आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी, ते म्हणजे काय तर समोर सांगतोच, ते टाकायलाच पाहिजे. त्याच्याने या भाजीची चव एकदम बॅलन्स होते आणि भाजी एकदम झकास लागते, समजलं का? तर आपण काय टाकणार आहोत यात, गूळ. गूळ चांगला बारीक करून यामध्ये टाकून घ्यायचा. आणि आता आपली भाजी मस्त शिजू द्या. आणि मग भूक लागली असन तर त्याच्यावर चांगला ताव मारा. बघा, 5 ते 10 मिनिटानंतर आपली भाजी शिजून रेडी झालेली आहे. बघा, कलर किती छान आलेला आहे, वाटतं ना जशी समारंभात राहते तशी भाजी, एक नंबर. आता लागली आहे भूक तर घ्या खाऊन. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.